बंगळुरूतला engineer atul subhash याच्या आत्महत्येप्रकरणी त्याची पत्नी निकिता सिंघानिया आणि सासरच्या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आत्महत्या करण्यापूर्वी अतुल सुभाषने चोवीस पानांचं पत्र आणि दीड तासाचा व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये त्याने पत्नी आणि सासरच्या मंडळींना आत्महत्येसाठी जबाबदार धरलं होतं. तसंच अतुलने जौनपूरच्या कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीशांवरही गंभीर आरोप केले होते. atul subhash याच्यावर त्याच्या पत्नीने नऊ गुन्हे दाखल केले होते, पण त्यानंतर आता अतुलच्या पत्नीने त्याच्यावर गंभीर आरोप केल्याचं समोर आलंय. मूळचा उत्तर प्रदेशमधला असलेला atul subhash याने सोमवारी बंगळुरूच्या मुन्नेकोलाल इथं राहत्या घरी आत्महत्या केली. त्यानंतर अतुलचा भाऊ विकास कुमार याने अतुलची पत्नी निकिता सिंघानिया, तिची आई निशा आणि भाऊ अनुराग, काका सुशील यांच्या विरोधात बंगळुरूच्या मराठाहळ्ळी पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. बुधवारी बंगळुरू पोलिसांचं पथक या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेशला पोहोचलं. अतुल सुभाषच्या आत्महत्येबाबत बंगळुरू पोलिसांकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही, असं उत्तर प्रदेशच्या जौनपूर पोलिसांचं म्हणणं आहे. सुभाषची पत्नी निकिता सिंघानिया जौनपूरची रहिवाशी आहे. तिने हुंड्यासाठी छळ केल्याच्या आरोपाखाली दोन हजार बावीस मध्ये अतुल, त्याचा भाऊ आणि पालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. जौनपूर पोलिसांच्या म्हणण्यानुसार चोवीस एप्रिल दोन हजार बावीसला निकिताने स्थानिक पोलीस ठाण्यात सुभाष विरोधात गुन्हा दाखल केला होता. महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियंका यांनी या प्रकरणाचा तपास करत तीस ऑगस्ट दोन हजार बावीसला न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. निकिताचे नातेवाईक सुरेंद्र सिंघानिया यांनी या प्रकरणावर सांगितलं की निकिता आणि अतुल यांचं पाच वर्षांपूर्वी लग्न झालं होतं आणि लग्नानंतर दोघेही बंगळुरूमध्ये राहत होते, तिथेच काम करत होते. त्यांना एक मुलगाही झाला होता. गेल्या दोन वर्षांपासून निकिताला अतुलकडून घटस्फोट घ्यायचा होता आणि त्यासाठी जौनपूर न्यायालयात तिने तीन चार खटले दाखल केले होते. सध्या निकिता तिच्या मुलासोबत दिल्लीत राहते आणि तिथं काम करते. अतुल विरुद्ध दाखल केलेल्या खटल्यांमध्ये निकिताची बाजू मांडणारे वकील दिनेश मिश्रा यांनी पत्रकारांना सांगितलं की निकिताने अतुल विरुद्ध अनेक खटले दाखल केलेत. त्यापैकी एक महत्त्वाचा खटला कौटुंबिक न्यायालयात प्रलंबित आहे. या प्रकरणी निकिताने स्वतःच्या आणि मुलाच्या पालनपोषणासाठी न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाने अतुलला पत्नीच्या पालनपोषणासाठी दरमहा चाळीस हजार रुपये देण्याचे निर्देश देण्याचा आदेशही दिला होता. जुलै महिन्यापासून आपण अतुलशी भेटलो किंवा बोललो नाही आहोत. अतुल नैराश्येत आहे किंवा मानसिक तणावाचा बळी आहे असं कधीच वाटलं नाही, असं निकिताच्या वकिलांनी म्हटलंय. निकिताने दोन वर्षांपूर्वी जौनपूरमध्ये हुंड्यासाठी छळ आणि मारहाणीचा आरोप करत तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये तिचा पती, सासू सासरे आणि भावजय यांना आरोपी करण्यात आलं होतं. त्याशिवाय निकिताचा दावाही समोर आलाय. त्यात तिने म्हटलंय की माझा नवरा दारू पिऊन मला मारहाण करायचा, तो मला धमकवायचा आणि माझा संपूर्ण पगार माझ्या खात्यातून स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करायचा. सासरच्या लोकांकडून होणाऱ्या छळामुळे माझ्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली आणि सतरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. हे आरोप अतुलच्या भावाने मात्र फेटाळले आहेत.
दिखाया कि इतना पेनफुल पे, पेनफुल लड़कियों को होता है, क्या ये ऐसा नहीं हो सकता है कि ये लड़कों के साथ भी हो रहा है? मेरा भाई जिस लेवल के हरासमेंट से गुजरा है, उससे सभी को, उसके जैसे लोग जितने भी आज के इंडिया में जितने लोग उसके जैसे हैं और जितने फॉल्स केसेस लगाए जा रहे हैं इंडिया में, इस सिर्फ इस लॉ को यूज़ करके, निर्भया केस के बाद लॉ को इस तरह से प्रेजेंट किया गया है और उसी चीज़ का वो कानून कानून जो है उसी चीज़ का मजाक उड़ाया, कानून में उसी चीज़ का मजाक उड़ाया जा रहा है। उसी चीज़ को आ, का फ़ायदा उठा के मेन के ऊपर मतलब फॉल्स केसेस डाल के आ, जितने तरह के सेक्शंस यूज़ किए जा सकते हैं यूज़ करके, एक सेक्शंस को अगर खारिज कर दिया जाता है कोर्ट के द्वारा, उस सेक्शंस को बाद में फिर से रीअप्लाई करके फिर से वही ट्रायल चलते हैं, वही सारी चीज़ें चलती है। तो ये कानून का गंदा मजाक नहीं है क्या? मैं ये पूछना चाहता हूँ।
क्या अतुल ने कभी इस चीज़ की चर्चा की थी परिवार में आपसे या भाई थे, माता पिता से, कि किस तरीके से उन्हें टॉर्चर किया जा रहा है और पैसे की डिमांड की जा रही है, एक्सटॉर्शन किया जा रहा है? क्या कभी भी चर्चा होती थी कभी भी?
सर, उसका ये मानना था कि मेरे पैसे कमाए हुए पे अगर मैं गलत हूँ तो किसी सब, किसी का हक होना चाहिए, अगर मैं गलत नहीं हूँ तो किसी का और का हक नहीं होना चाहिए। अगर अगर उसने पैसे मेहनत से कमाए हैं, जॉब करके पैसे कमाए हैं, तो इस पे उसकी वाइफ का हक डिवोर्स के बाद आप इस तरह से एक्सटॉर्शन करके पैसे लेने का राइट उनका नहीं है।
या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाहत रहा Lokmat.